Good morning, happy new year.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे वर्ष तुम्हाला खूप भरभराटीचं, आनंदाचं आणि सुखाचं जावो.
अशी स्वामी चरणी प्रार्थना करतो आम्ही.
Good morning. आज फुल व्लॉग येणार आहे. नवीन वर्षाचा पहिल्या सुरुवातीचा व्लॉग मी टाकणार आहे आणि आज जी आम्ही नवीन सुरुवात करणार आहे ते पण तुम्हाला या व्लॉगमध्ये पूर्ण त्याची तयारी सगळं काही भेटणार आहे, दिसणार आहे. सो व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आहे आमची मम्मी, जी सकाळपासून उठून लगबग करते आहे. इथे जरा तोंड दाखवा मम्मी. मम्मीची चष्मा कशी वाटते सांगा.
हाय, माझ्याकडून पण सर्वांना अगदी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा मम्मी आता चष्मा कंटिन्यू. हां चला, इथे मम्मीने सगळी तया जेवणाची तयारी केली आहे आणि ही आमची आई, मम्मी पण इथे आलेली आहे मामाची.
हाय.
आणि हा शुभम नेहमी फोनमध्येच घुसलेला असतो. <laughs> आम्ही बनवलाय पोह्यांचा नाश्ता. सगळ्यांनी आता पोह्यांचा नाश्ता करणार आहोत.
पिशवी दे ना ती कालची आपण घरी घेतली ना.
बोलायचं आहे तुलाच. अरे बोल, कस तरी ब्लॉग आहे हा. टेबल आम्ही आता खालचं जे शॉप आहे तोंडावर मारायचं. तर आता मी आणि शुभम जे आम्ही सुरुवात करणार आहे, सांगते मी पुढे काय सुरुवात करणार आहे ते, त्याची थोडा सेटअप करून आलो आणि इथे सगळी बाकीची तयारी.
आता बोलली.
सो आम्ही ज्याची सुरुवात करतोय ते मम्मी सांगेल काय करतोय आपण. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची आम्ही छान सुरुवात करतोय, सांग.
आम्ही आजपासून अगदी नवीन वर्षाचं म्हणजे वडापावचं स्टॉल टाकणार आहोत. तर सर्वांनी वडापाव खायला या, पण फ्रीमध्ये भेटणार नाही या.
<laughs> आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, ब्लेसेस आमच्या सोबत असू दे.
आशीर्वाद असो असू
आमचा जे मच्छीचं आम्ही चालू केलेलं ते पण चांगलं चालू होतं, पण थोडं अडथळ अडथळे आले म्हणून आम्ही ते बंद केलं. पण आम्हाला हा आता बंद नाही करणार.
पण आता बंद नाही करणार आता आम्ही
आता आम्ही प्रॉपर सेटअप केलाय सगळं आणि सगळं विचार करून मग आम्ही चालू केलं. आणि ही गोष्ट एका आठवड्यामध्ये झाली आहे. म्हणजे आम्हाला करायचं होतं पण आत्ताच करायचं आहे असं आमचं काही ठरलं नव्हतं, पण स्वामींच्या कृपेने सगळं काय एका आठवड्यामध्ये घडून आणलं सगळं त्यांनी.
करणार. अचानक झालं. त्यांनी सगळं घडवून आणलेलं आहे आणि त्यांनी सगळं केलेलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने सगळं झालेलं आहे.
मम्मी बघा काय बोलते. बोल मम्मी, बोल.
हा, तुमचा पण सगळ्यांचा आशीर्वाद असू दे पाठीशी. मुला करतात त्यांच्या पाठीमागे सगळ्यांचा आशीर्वाद असू दे.
हा सो आजपासून आमचा वडापावचा स्टॉल चालू होणार आहे. त्याचे अपडेट आता पुढचे काय काय, आज पूजा थोडीशी करायची आहे आणि मग सुरू करायचं आहे. सो पप्पा गेलेत सगळं सामान आलं, आम्ही थोडं घरातलं सेटअप करतोय म्हणजे तिकडचं, आणि मम्मी वगैरे जे आहे ते घरी सगळं तयारी करतायत वडापावची. सो तुम्ही इथे जवळपास राहत असाल ऐरोलीमध्ये, रबाळ्यामध्ये, तर नक्की आमचा वडापाव जे आहे ते टेस्ट करायला या.
असं गरजेचं नाही तुम्ही ऐरोलीमध्ये राहतात, कुठून पण या, आम्ही तुमचं स्वागत करू.
<laughs>
आमचा खास वडापाव खायला या तुम्ही.
म्हात्रे वडापाव. मम्मीने नाव रिव्हील केलेलं आहे.
म्हात्रे वडापाव आम्ही नाव ठेवलेलं आहे. छोटासा आमचा सेटअप आहे आणि मेन म्हणजे काय, सर्वात बेटर आम्ही जिथे राहतो त्या बाजूलाच आहे.
हा, जवळच आहे.
तर आम्हाला तुम्ही जर लांबून येत असाल तर आमच्या घरी पण तुम्ही याल आणि या, नक्की या. सुरुवात करतोय, बघूया आता कसं चालतंय.
चला, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चांगलंच चालेल. मोरया महाराज की जय.
हे बघा इकडे बसलेत की जय, इकडेच बसलेत आणि ते सगळं नीट करतात. फक्त थोडासा
आता कमबॅक इयर आहे, चालू झालेला आहे कमबॅक इयर.
<laughs> दोन हजार सव्वीस.
पूजा करण्यासाठी फ्रेम आणलेली आहे आम्ही. लक्ष्मी, गणपती बाप्पा, सरस्वती.
छान आहे. इथे आज चटणीची तयारी करून ठेवलेली आहे. हे बघा,
बटाटे शिजून ठेवले दाखवते. बटाटे शिजवले.
इथे बटाटे शिजवलेले.
आमची चटणी बिटणी झाले. आई मिरच्या सुकवते, मम्मी काय अजून एक ऍड करायला सांगते. मी इथे बटाटी सोलते आणि बटाटी सोलताना हे बघा आमचा माणूस बघा, ह्यांना बटाटी आवडतात म्हणून हा बसला इकडे एक शेंडावाला माणूस आमचा. मी मी टी शर्ट घालते, आईला सांगा टी शर्ट घालायला. सगळीच तयारी अजून बाकी आहे, हळूहळू चालली आहे. तुम्हाला पण जर काय वाटत असेल की काय अजून त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे हा पूर्ण व्हिडिओ बघून, तर आम्हाला कमेंट करून अजून सुचवा काय काय चांगल्या गोष्टी करू शकतो आम्ही अजून. आता आम्ही पहिला इथे जेवून घेतो नंतर, कारण वाजलेत दोन वाजून गेले ना, म्हणून आम्ही पहिला जेवून घेतो, नंतर बाकीची सगळी म्हणजे तयारी तर ऑलमोस्ट आम्ही करून ठेवली आहे. बस आता फोडणी वगैरे द्यायचं आहे. सो त्या दिवशी आम्ही जे तुर्भेला गेलेलो, मी सांगितलं नाही तेव्हा, रिव्हील नाही केला, मला नंतर सांगायचं होतं हे सगळं, कारण का आमचं अजून म्हणजे चाललं होतं सगळं, ठरतंय नाही ठरतंय माहिती नव्हतं. सो म्हणून तुर्भेला गेल्यावर आम्ही हे सामान आणलं. काय आणलं ते दाखवते तुम्हाला आता. हे बघा, ही शेगडी आणली आणि हे सगळं फिटिंग करून दिलं त्याच्यासोबतच त्या लोकांनी. त्यानंतर हा एक ट्रे आणलाय म्हणजे आपण ठेवायला वगैरे. चाळणी आणली आहे मोठी आणि ही कढई आणली आहे. कढई पण थोडी मोठी आहे आणि जड आहे. सो हे सगळं सामान आहे ना तिथे आम्हाला खूप स्वस्तात पडलं, म्हणजे एकदम होलसेलच्या भावामध्ये हे पडलं आम्हाला. हे सगळं किती पडलं, कितीला आलं मम्मी हे सगळं आपल्याला टोटलमध्ये?
बत्तीसशे.
बत्तीसशे मध्ये आलं.
त्यामध्ये लायटर आहे, अजून एक तो बा मोठा हे आहे बाऊल.
लाईट आहे, हां ते सगळं पण आणलं. तो हे म्हणजे तिथे तुम्ही ना तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पूर्ण स्टॉलचं सेटअप पण करून घेऊ शकता.
हा,
एवढं खूप आहे. जर तुम्हाला जर काय चालू करायचं असेल, आम्ही अजूनपर्यंत ते सगळं केलं नाही, कारण का कसं माहितीये अजून बेस बसला नाही आमचा, थोडा चालू करतोय म्हणून हळूहळू हळूहळू गोष्टी करतोय. जर तुम्हाला प्रॉपर सगळं सेटअप पाहिजे असेल ना पूर्ण, हा ज्यूस ज्यूस म्हणजे ज्यूस करायचा आहे, ज्यूसचा बिझनेस करायचा आहे, सँडविचचा करायचा आहे, सगळं काय आणि एक म्हणजे तुम्हाला लग्नाचं ते काय बोलतात आपण अंदान, आहेर आणि अंदान, म्हणजे ते कन्यादानसाठी सामान आहे, ते सगळं एवढं व्हरायटीमध्ये आहे ना.
सेटअप पण करून भेटतो इथे सगळं. सँडविच, काही काही हा, अंदान अंदान पण भरपूर स्वस्त मिळते. आता तर मग आहे आता मकर संक्रांत, लग्न सराई पण मकर संक्रांत पण आहे ना, मकर संक्रांतीसाठी पण खूप तिथे व्हरायटी आहे.
लग्न सर आहे. हा हा वाण आहे
ती भांडी भरपूर अगदी बघून अं, काय घेऊन काय नाही असं होतं भांड्यांची, आणि क्वालिटी पण चांगली आहे.
असं होत आहे. म्हणजे तिथे हा क्वालिटी चांगली आहे आणि मेन म्हणजे तिथे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, पूर्ण गोडाऊन भरलेले आहेत त्यांचे.
हा, पूर्ण होलसेल होलसेलच आहे.
एक तिथे म्हणजे त्या गल्लीमध्ये घुसल्या घुसल्या तुम्हाला आहे. तर इकडे तुम्ही नवी मुंबईमध्ये राहत असाल, तुम्हाला खूप लांब पडतंय मुंबईमध्ये जायला घ्यायला, तर इथे जवळच्या जवळ खूप जास्त स्वस्त पण भेटतंय, जवळच आहे.
तुर्भे स्टेशनलाच आहे, जनता मार्केटमध्ये हे जनता मार्केट बोल.
सो आता <clears throat> आम्ही सगळं हे केलंय. शुभम आणि पप्पा परत गेलेत बाहेर, बाकी सगळं अजून सामान आणायचं आहे थोडंफार त्यासाठी. आता आम्ही <clears throat> वडापावची जी भाजी आहे ती सगळं बनवून घेतो, कारण का आता वाजलेत तीन, बघा तीन वाजायला आले, दहा मिनिटं बाकी आहेत. चार वाजता आम्हाला खाली पूर्ण सेटअप करायचं आहे. चला आता ते सगळं करूया. चला आम्ही रेडी झालोय.
जागा आहे ठेवायला?
खाली बसायला बसायला आम्ही रेडी झालोय.
नाही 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 आता नको, आता खाली आले.
हे सामान अर्धा नेलंय, मावशी पण आली आहे.
नाही, तिथे घेऊ आपण आता चहा.
सो चला आपण खाली जाऊया आता.
घेतले ना खाली.
आणि गाला पण कुठे आहे ते आज तुम्हाला दाखवते, बिल्डिंगच्या समोरच आहे. इथे ही बिल्डिंग आहे आमची आणि त्या समोर हा गाला. पप्पा आहे.
ते चौकात काय तिथं ती हे आरची मांडा, नारळ मांडा, हा शेगडीला घाला तिथं वरती असते का टेबल मागे घ्या.
आज आम्ही सुरुवात करतोय. इथे फक्त आता सध्या असंच आहे, हार लावलाय, नंतर बॅनर येईल आमचा. आणि इथे ना तुम्ही बाजूला बघत असाल तर म्हणजे एक आम्ही एकटेच नाही, दुसरे पण आहेत आमच्यासोबत. तर असं पार्टिशन करून आम्ही घेतली आहे. तसं जागा मोठी होती ना म्हणून त्याच्यामध्ये बसत होतं म्हणून आम्ही ते घेतलं. आणि हे बघा रोड इथे आहे आणि रोडवरून हा आतमध्ये आला तर हा दुसराच आमचा गाला आहे.
आला मी आता
आला. मम्मी कुठे आहे?
वरती गेले.
अरे हम लोग खाए भी जाएंगे नहीं, खाने के लिए आए
इथे प्र प्रमुख पाहुणे आलेत आमच्याकडे.
खायला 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 खायला.
ती बघ, ती बघ कशी स्टॅच्यू स्टॅच्यू.
ती लपली ती बिचारी घाबरून, ती घाबरून लपली आहे तुला.
आता पूजा करूया, थोडा उशीरच झाला,
पेढे पण त्याच्यात
पाच वाजायला आले.
हे धूप पण लावलेलं आहे. तिचं नाव विसरलं मी, नाव.
निकिता.
निकिता. निकितानी खूप छान हे नको माझ्या वाटे.
नवीन नवीन ब्लॉगर आलेत.
आवाज.
पाच कापूर आण आणि तो छोटासा हे.
करता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची हो, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो, पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
आतमध्ये दाखव बघून आतमध्ये. बस झालं ना ते?
इकडे इकडे फार
पप्पा असा फिरवायचा ना.
इकडे इकडे.
तुला माहिती दे.
फिरव. नवीन नवीन.
हे एवढं कमी कर, कमी कर, कमी कर आणि कमी.
सो आता पूजा झालेली आहे आणि इथे कढईमध्ये आम्ही तेल ठेवलेलं आहे तापायला. इकडे पूजा वगैरे झाली आहे, सगळे बसले आहेत. नर्वस, एकदम एक्सायटेड वाटतंय. कसं वाटतंय रे? गणपती बाप्पा.
हा.
सो उद्घाटन आमचं झालेलं आहे, पूजा झालेली आहे आणि आता वडे काढलेत मी इकडे. हे कस्टमर बघा पडली आमची. चहा सध्या आजच्या दिवशी आम्ही सर्वांना चहा फ्री ठेवलेली आहे. हे सगळे फ्रीचे चहा पितात आहेत. टेस्टसाठी टेस्टसाठी. चहा कशी आहे कुंदन? हा, चहा कशी आहे? नक्की चहा प्यायला या. आमचे फर्स्ट कस्टमर आमचे आंटी आहेत. Thank you so much. आणि तो बघा, तो आमचा वडापावचा फेवरेट आहे मनन. आणि आमचे सेकंड कस्टमर आमचे आंटी. Thank you. बोल.
इथे दीदी चटणी लावते वडापावला, इथे तयार करते. टेस्ट कशी आहे वडापावची सांगा जरा.
मस्त, एकदम झकास.
टेस्ट कशी आहे वडापावची? टेस्ट कशी आहे? या.
कसा आहे वडापाव?
एकदम मस्त, एक नंबर.
Thank you. कसा आहे वडापाव?
छान आहे.
चांगलं चांगलं आहे.
कशी वाटली टेस्ट?
मस्त मस्त एकदम
शौर्य, तुला कसं वाटला?
मस्त, टेस्टी.
मामी, तुला कसं वाटला? यांनी खाल्लीच नाही.
तू नाही खाल्लास? सो असा होता आमचा आजचा दिवस. अजून आहे दिवस, संध्याकाळचे सातच वाजले, पण आता पुढे कस्टमर येणार येतीलच. पण इथेच व्हिडिओचा एंड करते, कारण का खूप जास्त गडबड चालू आहे माझी. सो आजचा हा व्लॉग, खूप दिवसांनी व्लॉग टाकते मी, तर कसा वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आमचं सगळं सेटअप, बिझनेस कसा वाटतं ते पण नक्की सांगा आणि नक्की वडापाव खायला या. बोल. <laughs> ओके, बाय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.